2024 मध्ये एकूण 67 जणांना 2 वर्षांकरिता सोलापूर शहराबाहेर केले तडीपार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची माहिती. सोलापूर शहरातून महाराष्ट्र पोलीस कायदा कलमान्वये एकूण 7 टोळ्यातील 24 इसमांना कलम 55 नुसार तडीपार करण्यात आले आहे. तसेच कलम 55 नुसार एकूण 43 इसमांना तडीपार करण्यात आले आहे. अशा पद्धतीने सन 2024 मध्ये महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 आणि 56 नुसार एकूण 67 जणांना 2 वर्षांकरिता सोलापूर शहराबाहेर तडीपार करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली.
आतापर्यंत किती जणांना तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती टोळ्यांना तडीपार?
महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 नुसार एकूण 7 टोळ्यांना, ज्यामध्ये एकूण 24 इसम आहेत, या 24 इसमांना कलम 55 नुसार तडीपार करण्यात आलेला आहे आणि एकूण कलम 56 नुसार एकूण 43 इसमांना तडीपार करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने 2024 मध्ये महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अथवा 56 अन्वये एकूण 67 इसमांना सोलापूर शहराबाहेर तडीपार करण्यात आलेल्या 2 वर्षाकरिता.